अन्यायाची चिरा चांबडी, अन्यायाची चिरा चांबडी करा चिंधड्या, चिरा करा चिंधड्या, नाही तर भरा हाती बांगड्या. गावामधले पिसाळलेले, गावामधले पिसाळलेले गुंड गिधाडा परी तुटून पडती तुमच्या माझ्या माता बहिणीवरी. चल चल त्या नराधमांच्या चल तोडू तंगड्या, चिरा करा चिंधड्या, नाही तर भरा हाती बांगड्या. बहादरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, बहादरांची फौज फाकडी गाव कुसाला भिडून, छळणाऱ्याला चिडीत जावे वाघावानी चिडून, छळना छळणाऱ्याला चिडीत जावे वाघावानी चिडून. जय भीमवाल्या अशाच आपल्या करा फलटणी खड्या, चल चल त्या नराधमांच्या तोडून चला तंगड्या. आहे का रे वामन असले तरुण इथे कुणी? वामन दादा प्रश्न विचारतात, आहे का रे वामन असले तरुण इथे कुणी? समाजक्रांतीमधून झाली पिढी ज्यांची ऋणी. नको तर नुसत्या शब्दसुरांच्या भाषणातल्या उड्या, नको तर नुसल्या नुसत्या शब्दसुरांच्या भाषणातल्या उड्या, अन्यायाची चिरा चांबडी करा चिंधड्या, चिरा करा चिंधड्या, नाहीतर भरा हाती बांगड्या.